मंदिरातील दानपेटी फोडून चोरी करणारा आरोपी अटक श्रीगोंदा पोलिसांची धडाकीबाज कारवाई श्रीगोंदा तालुक्यातील लिंपणगाव येथील सिद्धेश्वर मंदिराचे लोखंडी दरवाजाच्या कुलपासह असलेली लोखंडी साखळी कशाच्या तरी सहाय्याने तोडून मंदिरात प्रवेश करून मंदिरात असलेले दानपेटीचे लॉक तोडून दानपेटीत असलेली रक्कम चोरी केल्याबाबत मंदिराचे पुजारी सौरभ शिवप्रसाद गुरव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा इसम शुभम बबन भापकर राहणार गोंडेगाव तालुका नगर जिल्हा अहिल्यानगर यांनी केल्याबाबत माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने नमूद संशयित इसमाचा शोध घेत असताना तो इसम वारंवार ठिकाण बदलून राहत असल्यामुळे आरोपीचा ठाव ठिकाणाबाबत माहिती मिळत नव्हती दिनांक अकरा जुलै रोजी पोलीस अंमलदार मनोज साखरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून आरोपी पारगाव परिसरातून मोठ्या शिताफीने ताब्यात ता घेण्यात आले आरोपीकडे विचारपूस केली असता त्याने सिद्धेश्वर मंदिर लिंपणगाव येथे चोरी केल्याची कबुली दिली असून गुन्ह्याच्या तपासात आरोपीकडून दानपेटीतील चोरलेली रक्कम गुन्हा करताना वापरलेले हत्यार स्क्रूड्रायव्हर हेक्सा पाना खुर्पे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे शनी मंदिर शनी चौक श्रीगोंदा या ठिकाणी मंदिराची दानपेटी फोडण्याचा प्रयत्न केल्याची कबुली दिली आहे तसेच आरोपीचे मूळ गावी गुंडेगाव येथील रामेश्वर मंदिरातील दानपेटी फोडून त्यामधील रोख रक्कम चोरल्याची कबुली दिली आहे अटक आरोपी हा मंदिरामधील दानपेटीतील रक्कम चोरी करण्यात सराईत असल्याचे प्रथम दर्शनी दिसून येत आहे यातील आरोपीने अशा प्रकारचे मंदिर चोरीचे आणखी गुन्हे केले असल्याची शक्यता असून गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे अशा प्रकारे कोणत्या मंदिरामध्ये चोरी झाली असल्यास त्याबाबत तक्रार देण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी केले आहे सदर गुन्ह्याचा अधिक तपास ज्ञानदेव भागवत व मनोज साखरे हे करीत आहेत तीस जून दोन रोजी लिंपनगाव जे आहे लिंपनगावचं प्रसिद्ध ग्रामदैवत आहे सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर त्या ठिकाणी दानपेटी फोडून तिथलं जे काही दरवाजा वगैरे होता तो तोडून एक्सपरनी त्याची साखळी वगैरे कापून ती दानपेटी फोडून त्यातला मुद्देमाल चोरीला गेला होता त्याच दिवशी पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेलं मंदिर जे आहे त्याही ठिकाणी दानपेटी फोडण्याचा प्रयत्न केला गेला होता लोकांच्या भावना लक्षात घेता अतिशय गांभीर्याने सदरचे दोन्ही गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न करत असताना काही तांत्रिक पुरावे मिळाले त्यानुसार हा जो गुन्हा आहे हा नगर तालुक्यातील गुंडेगाव येथील जो आरोपी आहे शुभम बबन भापकर यांनी केलेला आहे असे कळाले गुन्हा घडल्यानंतर तात्काळ तीन ते चार तासात माझ्या टीमनी तो डिटेक्ट केलेला होता पण आरोपी मिळून येत नव्हता तेव्हापासून आम्ही कंटिन्यू त्याच्या वॉचवर होतो तो आरोपी मिळालेला आहे ज्या हत्यारांनी त्यांनी हे गुन्हे केलेले आहेत ते हत्यारं जप्त करण्यात आलेले आहे तसेच मंदिराची दानपेटी फोडून जो मुद्देमाल गेलेला आहे तोही पूर्णपणे हस्तगत करण्यात आमच्या टीमला यश आलेलं आहे तसेच इंट्रॉगेशन दरम्यान याच आरोपींनी नगर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतही मंदिर चोरी केली असल्याचे समजलेले आहे तसं आम्ही नगर तालुका पोलीस स्टेशनचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक गीतेसाहेब आहे त्यांनाही कळवलेलं आहे तेही पुढील कार्यवाही करत आहे अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा